नमस्कार, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 32 साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची cutting दाखवणार आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागं हुक करायचे आहेत आणि समोर बंद गळा करायचा आहे. तर मी आता तुम्हाला पहिले पाठीमागची cutting दाखवते. तर इथं मला आता उंची घ्यायची आहे 14 इंच तयार. तर त्यामध्ये मी 1 इंच शिलाई मार्जिन सोडते. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या ब्लाऊजनुसार उंची कमी जास्त करू शकता, पण आपल्याला उंचीमध्ये 1 इंच शिलाई मार्जिन सोडायची असते, मग उंची कितीही असो. आता इथं उंची घेतली मी 14 इंच आणि 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 15 इंचावर. त्यानंतर 5.5 इंचावर मी शोल्डर घेतलेला आहे आणि इथं 6 इंचाचे मी आर्महोल घेणार आहे. आर्महोल म्हणजे मोंढा. आणि त्यानंतर 8 इंचाची छाती घ्यायची मला, 8 चौक 32 म्हणजे 32 इंचाची आपली छाती तयार होणार आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर मी असा एक बॉक्स करून घेतलेला आहे. आता काय करणार आहे, कंबर घ्यायची आहे. कंबर आहे माझी 28 इंचाची, तर मी 7 इंचावर मार्जिन करते आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडते. जेवढी छातीला शिलाई मार्जिन सोडली तेवढीच तुम्हाला कमरेला पण शिलाई मार्जिन सोडावी लागते, त्यामुळे मी 2 इंच सोडत असते. आता आपल्याला पाठीमागचे हुक करायचे आहेत, म्हणून आपण काय करणार आहोत, अर्धा इंच वाढवून घेणार आहोत, कारण आपल्याला शिलाईमध्ये जाणार हुकपट्टी आणि आय हुकपट्टी करायसाठी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडते मी, म्हणजे 1 इंच होऊन जाते मागचा आणि दोन्ही डबल फोल्ड असल्यामुळे. आता ही आपली cutting ची मार्जिन झाली. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, इथं अर्धा इंचानं आपल्याला मागचा जे कमरेचा भाग आहे तो cutting करून घ्यायचा आहे. आता काय राहिलं आपलं, आता आपला गळा राहिलेला आहे. तर आता आपण गळ्याची cutting करून घेऊयात. आता इथं मला पाठीमागं डीप गळा घ्यायचा आहे, म्हणून फक्त 3 इंचाची पट्टी ठेवायची आहे पाठीमागे, म्हणून मी 3 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं म्हणून 3.5 इंचावर मार्जिन केली आणि इथं 2.5 इंचावर मार्जिन करून गळा रुंदी घेतलेली आहे, कारण डीप गळा आहे आणि पाठीमागं हुक आहेत, त्यामुळे गळा रुंदी मी 2.5 इंचावर घेतली आणि अशी रेष ओढून घेतली. आता हे बॉक्स करून आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. आता खालच्या साईडला गळा रुंदी मी 3 इंचावर घेतलेली आहे आणि असा गळ्याला आकार देऊन घेते मी.
आता आपल्याला काय करायचे, cutting करायची आहे. त्या अगोदर आपण काय करूयात, इथं मोंढ्याला गोलाई दिलेली नाही तर 1.25 इंचावर मोंढ्याला गोलाई देऊन घेऊयात, म्हणजे आर्महोलची गोलाई झाली ही. तर ही गोलाई देताना आपल्याला अशा प्रकारे मार्जिन करायची असते. आता cutting करून घेते मी, जसं आखलेलं आहे सेम तसंच cutting करून घ्यायचं आहे. चला तर मग आता चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शिलाईच्या निगडीत तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता इथं पाठीमागचा आपल्याला हुक करायचेत म्हणून तोही भाग कट करून घेते, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे cutting करायची असते पाठीमागच्या हुकांची. हे बघा, दोन्ही भाग आपले कट झालेले आहेत. आता आपण समोरच्या भागाची cutting करून घेऊयात. आता समोरच्या भागाची cutting करते वेळेस मी काय करते, आता हे कपडा जशास तसा ठेवून घेते. आता इथं अर्धा इंच मी एक्स्ट्रा सोडलेलं होतं, तर तो भाग मी आता ॲड करून घेणार नाही आहे, तो सोडून द्यायचा आपल्याला. अर्धा इंचाचा जो भाग आहे आपण सोडलेला तो भाग आपण असा एका साईडला सोडून घेते आणि जशास तशी मार्किंग करून घेते. हवं तर तुम्ही मापे टाकून पण समोरची मार्जिन करून घेऊ शकता. असं केलं तर एकदम सोपं जातं, म्हणजे समोरचा आणि मागचा भाग एकसारखा cutting करण्यात येतो. आता समोरच्या भागाची cutting व्यवस्थित करून घेऊयात आपण. आता इथं 1 इंचानं आपल्याला कमी करून घ्यायचा आहे भाग. हा समोरचा भाग 1 इंच असतो आणि मागचा भाग 1.25 इंच असतो, म्हणून 1 इंच करून घेऊयात आपण आर्महोलचा गोलाईचा भाग. त्यानंतर गळा रुंदी 2.5 इंचावर घेतली होती म्हणून समोरची पण 2.5 इंचावरच घ्यायची. समोरचा गळा आहे 6 इंच करायचा आहे म्हणून मी 6 इंचावर मार्किंग करून गळ्याला गोलाई देऊन घेते. आता आपली समोरची मार्जिन करायची, तर समोरची 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं असतं म्हणून हे बघा मी 3.5 इंचावर मार्किंग केली, परत 1.5 इंचावर मार्किंग करून आता इथे 1 इंच वाढून घेते. ही प्रिन्सेस कटची आपली cutting आहे, तर मी अशा प्रकारे करत असते. आता हे 1 इंच भाग आपण वाढून घेतला, जो आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे तो, आणि समोर कमरेच्या साईडला तो 1.5 इंच भाग आपण वाढून घ्यायचा.
त्यानंतर आता हा भाग आपण असा सरळ आखलेला आहे आणि हा असा तिरकस आखलेला आहे. आता इथं काय करायचं आपल्याला अर्ध्या इंचावर मार्किंग करून 2 डॉट द्यायचे अर्ध्या अर्ध्या इंचाचे आणि समोर तो भाग आपण अर्ध्या इंचानं वाढून घ्यायचा. म्हणजे ही आपली कटिंगची मार्किंग झाली. आता आपण इथं आता प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेऊयात. आता इथं उभा टक्स मी 4.5 इंचावर देते. असा आडवा 3.5 इंचावर आला का बघून घ्या, नसेल आला तर परत एकदा मार्किंग करून व्यवस्थित आखून घ्या. बघा थोडासा जास्त कमी झालेला होता, तो व्यवस्थित करून घेतला मी. आता हा दुसरा आपला भाग 2 इंचावर वाढून घ्यायचा आणि इथं आता आकार द्यायचा आपल्याला त्या वरच्या पॉईंटवरती. परत दुसरा आकार घ्यायचा याला मिळता जुळता. आता हे आपण जे मधला भाग आहे तो आपल्याला कटिंगमध्ये घ्यायचा आहे आणि हा झाला आपला आता प्रिन्सेस कटचा आकार. आता हा भाग आहे तो कटिंगमध्ये जाणार आपला आणि हा भाग आपला वाढून घेतलेला आहे आपण. इथं 1.5 इंच आला का बघून घ्या. हा बरोबर 1.5 इंचावर आलेला आहे. आता ही झाली आपली प्रिन्सेस कटची cutting. मार्किंग करून आता आपण cutting करून घेऊयात. ह्याच भागाची पूर्ण stitching मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिले cutting बघून घ्या, म्हणजे तुम्हाला stitching करायला आणि शिकायला सोपं जाईल. आता हा आकार जशाच तसा जसा आखला आहे तसाच आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. आणि हा जो भाग आपल्याला आपण मार्किंगमध्ये वाढून घेतलेला होता तो भाग आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. ही झाली आपली 32 साईजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची cutting. आता stitching चा व्हिडिओ म्हणजे शिलाईचा व्हिडिओ पुढे उद्या किंवा परवा येऊन जाईल, तो तुम्ही बघून घ्या. धन्यवाद.